त्यांची त्या ठिकाणी पूर्णपणे कॅमेरा चौकशी झालेली आहे. त्यांनी स्पष्टपणानं सांगितलंय का ही राष्ट्रवादी फोडण्यामागे, आमदारांना सगळ्यांना अंधारात ठेवण्यामागे आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे या तिघांचा हात आहे. आता आपली जबाबदारी आहे कारण तालुक्याच्या घराघरामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा विश्वासघात अजितदादांनी नाही तर वळसे पाटलांनी केलेला आहे, हे तुम्हाला आता घराघरात जाऊन सांगावं लागणार आहे. याचं काम आपण करायचं आहे. ती क्लिप आहे ती सगळ्यांनी प्रत्येकापर्यंत कशी पोहोचेल, सामान्य नागरिकांपर्यंत, तेवढी खबरदारी घ्या.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवले, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.